शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, डॉक्टर अरविंद माने यांची मागणी. शिरोळ शहर व उपनगरातील मोकाट कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा या मागणीचं निवेदन भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष व शिरोळचे माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद अशोकराव माने यांनी शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निशिकांत प्रचंडराव यांना दिलंय. शिरोळ शहर व उपनगरातील मोकाट भटक्या कुत्र्यांचा त्रासच सर्व नागरिकांना सहन करावा लागत असून अनेकांचा जीव धोक्यात आलाय. विशेषतः शिरोळ शहरामधील रोहिदास नगर, यादव नगर, घालवाड रस्ता, संगम नगर, रामनगर व इतर उपनगर परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढलाय. अनेक गावांमध्ये झालेल्या भटक्या कुत्र्यांनी अनेकांचा चावा घेतलाय. हे पाहता शिरोळ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून शिरोळ नगर परिषद हद्दीतील असणारे गल्लीबोळ, मटण मार्केट, फास्ट फूड या ठिकाणी रस्त्यावर अचानक दिसणाऱ्या कुत्र्यांच्या झुंडी पाहून नागरिक भयभीत झाले. अशा मोकाट भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढले असून त्यांचा त्वरित बंदोबस्त केला पाहिजे. कोल्हापूर येथे महानगरपालिका परिसराच्या तीनशे मीटर अंतरावरील एकवीस वर्षाची सृष्टी शिंदे या मुलीचा कुत्र्यांच्या चाव्याने जीव गमवावा लागलाय. असा अनुचित प्रकार शिरोळमध्ये घडू नये यासाठी आपली खबरदारी म्हणून भटक्या कुत्र्यांचा वेळेवर बंदोबस्त करून उपाययोजना करण्याकरता आपल्याकडील आरोग्य विभाग अँटी रेबीज लस उपलब्ध व्हावी व डॉग व्हॅनच्या माध्यमाद्वारे परिसरातील असणारे अशा कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी माजी नगरसेवक दादासो कोळी आणि सामाजिक कार्यकर्ते बबन बन्ने उपस्थित होते.
एंटरला दोन्हीकडे हॉटेल झाले, त्यामुळे काय झालंय, सगळीकडनंच त्याचा आता कुत्र्यांचा विळखा आहे आपल्याला साहेब. आणि काय झालंय आता बऱ्यापैकी सगळ्या उपनगर फिरत असताना की नाही.
साहेब, असं करा, त्या हॉटेलवाल्याला नोटीसा काढा.
होय.
जर काय तुमच्या हॉटेलजवळ कुत्री दिसली किंवा काय दिसली, वेस्टेज
वेस्टेज वेस्टेजचं
होय.
टाकलेलं दिसलं, ती
हा.
व्यवस्थित विल्हेवाट लावा म्हणून त्याची जरा.
खाजगी सांगा काय करायचं आहे ते तुम्ही.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.